जुन्नर तालुक्यात बिबट व मानव संघर्ष तीव्र होत असताना वन विभागाकडून मात्र हा संघर्ष कमी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. त्याच अनुषंगाने विद्यानिकेतन साकोरी या शाळेत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागपूर येथील डॉक्टर सौमित्र तिजारे व किरण गोत्राल यांनी विद्यार्थ्यांना बिबट्यापासून स्वतःचे संरक्षण करण्याच्या उपाययोजना स्पष्ट केल्या. यावेळी गणेश गाडगे, निलेश गाडगे, सुनील गहिने, विद्यानिकेतनचे अध्यक्ष पांडुरंग साळवे, मुख्याध्यापक रुपाली भालेराव, रमेश शेवाळे, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन अजित गाडगे यांनी केले होते.
एक असं एखादा काळा दगड पकडून ठेवायचा, ठीक आहे ना? तुम्ही एकटे दुकटे चालले असाल, कसं आहे की तुम्हा लोकांना छोट्या बाळांना आई बाबा सोडणार नाही, पण तुझी मागची पोरं आहेत ना, जाय किराण्याच्या दुकानातून हे घेऊन ये, ते घेऊन ये, सांगतात ना आई बाबा आपल्याला, थोडस चक्कीवरती दळण टाकून आण, काही ना काही कामात असतात सगळ्यांना. तर जेव्हा आपण एकटं भेटतो तेव्हा हातामध्ये एक दगड ठेवायचा आणि आपल्या डोक्यात ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जर आपला बिबट्यासोबत संघर्ष झाला तर पहिले आपल्याला आपली मान वाचवायची. आणि दुसरी गोष्ट, आपलं नाजूक अंग मान आहे. बिबट्याचं नाजूक अंग काय आहे? आपण जेव्हा युद्धाच्या परिस्थितीत असतो तेव्हा आपला जो शत्रू असतो तर त्याचे वीक पॉइंट्स आपल्याला माहित असले पाहिजे. मी सांगितलं होतं ना तुम्हाला त्याचे वीक पॉइंट काय आहे. आता आपलं युद्ध सुरू आहे आणि बिबट आपला सध्याचा शत्रू आहे. पहिले तो आपला मित्र होता पण आता शत्रू झालेला आहे, आहे की नाही? आपल्या शत्रूचे वीक पॉइंट कोणते कोणते? त्याचं नाक आणि त्याचे टोक.
खऱ्या अर्थानं टार्गेट केलेला आहे. आज बिबट मानव संघर्षामध्ये अलीकडल्या काळामध्ये जांभूत असेल, पंचतळे असेल, पिंपरखेड असेल, पिंपळवंडी असेल, या भागामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अगदी लहान लहान मुलांचा जीव जाताना आपण सर्वांनी पाहिलेला आहे. यामध्ये झाले काय तर आपल्याकडं याबद्दल जनजागृती कमी पडली गेली होती आणि ही जनजागृती करण्याचं काम खऱ्या अर्थानं वन विभागाच्या मार्फत आता सातत्यानं सुरू आहे. आज सौमित्र सर आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मुलांना समजेल अशा भाषेत तुम्ही अतिशय संवेदनशील आणि मजेशीर अशी शैली वापरून या मुलांच्या ज्ञानामध्ये आज भीती घालवण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून होत आहे. मी आभार मानतो शैक्षणिक कलेबद्दल, सामाजिक त्याचप्रमाणे भौगोलिक परिस्थिती काय आहे ही पण लहान मुलांना समजली पाहिजे. म्हणून.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.